स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज सायंकाळी सायंकाळी म्हणजे ठीक रात्री बारा वाजता आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे जुन्या झाडूचा. तर बघा, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता घरामध्ये जी काही नकारात्मकता, जे काही दारिद्र्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीच्या स्वागताचा हा दिवस आहे. मग आपल्याला आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे ती घराबाहेर काढायची आहे. आता बघा, प्रत्येकालाच माता लक्ष्मी ही हवी हवीशी आहे आणि अलक्ष्मी आपल्याला घराबाहेर काढायची आहे. मग याचसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की बघा, कधी कधी काय होतं, घरामध्ये कितीही पैसा असू द्या पण सुख नसतं आणि सुख आणि समाधान हे पैशाने विकत घेता येत नाही. त्यामुळे आपल्याला अशा विशेष तिथींवरती काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. बघा, आता आज संध्याकाळी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर अगदी आपण प्रत्येकच व्यक्ती पंत्या लावणार आहोत, कंदील लावलेले आहेत. तर मग आपण जेव्हा पंत्या लावणार आहोत तेव्हा नक्की दोन तास तरी चालू राहतील इतपत आपल्याला त्या पंतीमध्ये तेल घालायचं आहे. लक्ष्मीपूजन करून झाल्यानंतर रात्री ठीक बारा वाजेपर्यंत जरी बघा, आता हा तुमचा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय, दरवाजे उघडं जरी ठेवणं शक्य नाही झालं तरी प्रत्येक रूममधली लाईट आपल्याला चालू ठेवायची आहे, कारण की जिथे प्रकाश आहे तिथे माता लक्ष्मी आहे. त्यामुळे बघा, आपल्याला पूर्ण घरामधल्या ज्या लाईट आहेत त्या चालू ठेवायच्या आहेत, कारण की आपल्याला आपल्या घरातून अलक्ष्मी जी आहे ती बाहेर काढायची आहे. म्हणून आपल्याला आता हा जो उपाय आहे तो उपाय करत असताना बघा आपल्याला काय करायचं आहे, आपला जो जुना झाडू आहे, मग हा उपाय आता तुम्ही बघा, तुम्ही तुमचं स्वतःचं घर असेल तिथेही करू शकतात, भाड्याचं घर असेल तिथेही करू शकतात. अगदी प्रत्येक व्यक्ती हा उपाय करू शकतो. जुना झाडू हातामध्ये घ्यायचा आणि म्हणजे घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून ते पुढच्या टोकापर्यंत झाडीत यायचं, एका रे सरळ रेषेमध्ये झाडत यायचं बघा. आणि समोरचा जो आपला मेन दरवाजा आहे त्या उंबरट्यावरती आपल्याला तो जो झाडू आहे तो तीन वेळा आपटायचा आहे. त्यानंतर त्याची एक फडी तोडायची, फडी म्हणजे छोटंसं एक झाडूची काडी तोडायची आणि बाहेर फेकून द्यायची. आता बाहेर फेकत असताना आपण आपल्या घरातली नकारात्मकता, दारिद्र्य, घरातले वादविवाद म्हणजे एक थोडक्यात अलक्ष्मी बाहेर काढतो. तर मग ही कोणाच्याही समजा वलांडण्यात येईल किंवा कोणाच्याही दारात आपल्याला फेकायची नाही, अगदी बाजूला साईडला व्यवस्थितरित्या टाकून द्या. आणि बघा, त्यानंतर तो जो झाडू आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याची जी फडी आहे ती आपल्याला फडी तोडायची आहे. अगदी बघा, हा उपाय आज आपण अमावस्येच्या दिवशी देखील करू शकतो, म्हणजे लक्ष्मीपूजनाला. तसेच तुम्हाला जर समजा असंही वाटलं दिवाळी झाल्यानंतरही की बाबा मला माझ्या घराला कोणाची तरी नजर लागली आहे, घरामध्ये सततचे वादविवाद, सततचं समजा अडचणी, काही सुख लागना झालं, तर तुम्ही त्यावेळेस देखील हा जो उपाय आहे तो नक्कीच आवर्जून करू शकतात. याच पद्धतीने करायचं, एका सरळ रेषेत झाडायचं, उंबरट्यावर तीन वेळा झाडू आदळायचा, ती फडी तोडायची आणि बाहेर ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने आपण हा जो उपाय आहे तो आपण कधीही करू शकतो तीनशे पासष्ट दिवसामध्ये. अगदी बघा, तुमचा जुना झाडू खराब झाला आहे, मग आपण नवीन झाडू विकत आणला आहे, तर मग त्यावेळेस आपल्याला नवीन झाडू जेव्हा काढायचा असतो समजा झाडण्यासाठी, तर जुना झाडू या पद्धतीने देखील आपण घराबाहेर काढू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आज वेळात वेळ काढून आपल्याला आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी, दारिद्र्य, नकारात्मकता, जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, कटकटी हे बाहेर काढायचं आहे. बघा, अगदी महत्त्वाची सेवा आहे, वेळात वेळ काढून नक्कीच करा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनमोल असे बदल झालेले दिसून येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.